बाबा, चला ना हॉटेलला जाऊ.
काय ग?
लय दिवस झाले हॉटेलचे जेवणच नाही केलं.
हॉटेलला जेवायला जायचं?
हा,
किती दिवस झाले आपण हॉटेलला जेवलो नाही?
दोन तीन महिने झाले असतील की. एकदा फक्त दिवाळीच्या वेळेस गेलतो.
आणि आता आपण ते नाशिकला गेलो त्यावेळेस हॉटेलला जेवलो नाही का?
कधी जेवलो?
नाशिकला गेलो त्यावेळेस.
हा जाऊ दे, ते सोडा. पण किती दिवस झाले हॉटेलचं जेवायचं.
हम्म, हम्म, नको ना बाळा, आता आपल्या अंधार किती झाला बघ ना, आणि आपले जो पैसे.
चला ना प्लीज. काय होतंय आपल्या, काय होतंय?
आईला पण घ्यायचं का मग?
हा हा,
हा नको, आईला नको, आपण दोघंच जाऊ.
ओके.
आईला आपण पार्सल घेऊन येऊ मग.
आईला कळूनच द्यायचं नाही, आपण तिच्यासाठी गिफ्ट आणूया.
नाही, हा सरप्राईज देऊ आईला.
कोणाला सांगायचं नाही कुणी, सरप्राईज देऊ. कोणाला सांगायचं नाही कुणी. ओके, चल
आईला सरप्राईज द्यायचं नाही, आणि आईला आपण चाललो म्हणून पण सांगायचं नाही.
सांगायचं नाही. म्हणायचं दुकानात चालले, भाजीपाला आणून घेते तुला.
हा, गपचित कपडे बदलायचे आणि मार्केटमध्ये.
गपचूप गपचूप जायचं, आवरून सावरून घ्यायचं. आता मस्त खेळून झाले बाबा.
हा हा
आता वाजले सात, तर जाऊ पटकन, येऊ पटकन.
हा आठ वाजेपर्यंत येऊ, है ना?
हा हा
अजून अभ्यास पण भरपूर बाकी आहे ना.
हा, मग मस्त पैकी स्पेलिंग पण करायचे आठ वाजता.
हम्म
आता चला पटकन आपण जाऊया हॉटेलला.
हा चालतंय. पण
कोणत्या हॉटेलला जायचं पण तिथे गेल्यावरच कळन.
आप ते आमरीन हॉटेल म्हणतोय तो मी
आमरीन हॉटेल किती लांब आहे ते.
जाऊ ना मग, काय त्याला.
ओके, चला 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 चला.
आ काय कोणती भाजी खायची
मला पनीर भाजी खायची आहे, पण पनीर भाजी नसेल तिथं.
असतं तिथं? नॉन व्हेज चांगलं मिळतं अगं. हा
ठीक आहे, चायनीज घेऊ आपण. मला तर फेवरेट आहे माझं.
ए हॉटेलला जायचं आणि चायनीज खायचं काय? नाही, आपण नॉन व्हेजच घेऊ.
मग काय घ्यायचं बघू आपण तिथं काय भेटतंय ते.
ऐक ऐक, आपण काय करू, आपण नॉन व्हेज खाऊया आणि आईला पनीर भाजी आणूया.
ओके ओके, पनीर भाजी आणूया. तिला तर ती ना अशी बाबाला राग राग चिडचिड करीत नव्हते का तुमच्यावर?
आणि
म्हणत होती मला पनीर पाहिजे, जर उद्या पनीर नाही आणलं पाहिजे तर मी स्वयंपाकच नाही करत.
हा एकटेच जात जेवायला, आम्हाला बोलवत नेत नाही काय नाही असं म्हणत.
हम्म आणि मित्रांनो तुम्ही पण जेवायला या. कोणतं हॉटेल?
आमरीन,
आमरील हॉटेलला, रांजणगाव गणपती तिथं आमरील हस हॉटेल.
रांजणगाव गणपती, है का नाही? हा आपण नेहमी आपण आपण गेल्या वेळेस कुठं जेवलो होतो माहिती आहे तुला?
यायचं यायचं यायचं. कुठं?
जय मल्हार.
जय मल्हार. जय मल्हारचं काय तर शाही थाळी,
हा शाही थाळी खाल्ली होती आपण. हा स्पेशल थाळी, शाही थाळी म्हणतात त्याला.
स्पेशल थाळी थाळी होती, शाही शाही थाळी.
हम्म चल मग आपण जाऊया.
चला आता पटकन दिवशी मस्तपैकी आवरून टाकून का.
चला मग, चला चला मग.
चला चला मित्रांनो, पटकन अमृत अमरील हॉटेलला जाऊया.
ओके, आमरीन हॉटेल.
चला पटकन
चला, शाही पनीर शाही थाळी खाऊया.
शाही थाळी खाऊया.
ओके.
बाबा चला चला पटकन चला, आईला कळायच्या आधी चला पटकन. चला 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 बस चला चला, आईला कळायला नाही पाहिजे बरं का.
चल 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 चल, बस बस पटकन चल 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 चल.
चला पटकन चला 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 चला.
हा चल. हॉटेल.
बाबा किती मस्त हॉटेल हो. आपण ह्या हॉटेल मध्ये जेवण करणार. किती मोठं आहे.
हा
काय नाव? अमर. अमर हा, फॅमिली रेस्टॉरंट.
आहे ना, किती मोठे आहे.
हा अमर, अमर नाव ना.
हा चला चला
चला आता उतरा तुम्ही खाली, मी पण उतरते.
चला, मस्त थाळी ऑर्डर द्यायची ना.
हा आता कशी बाबा चला हॉटेल मध्ये, कशाचा इंतजार चालू आहे? चला मित्रांनो.
कसं आहे कसं हॉटेल? एक नंबर हॉटेल आहे का नाही?
बाबा तिकडे खेळायला पण आहे.
कुठे कुठे हे हॉटेल माहिती आहे का?
कुठं तेव्हा ते खेळायला तिथं अमर हॉटेल, अमर इन.
हे बघ, हे बघ हायवे, हे बघ रांजणगाव पुणा हायवे, हा पेट्रोल पंपा पशी इंडियन पेट्रोल आणि मातोश्री हॉटेल समोर.
हा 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 मातोश्रीच्या समोरच आहे.
हे बघ इथं, हे बघ, हे बघ, इथं मातोश्री हॉटेल आहे बघ.
मातोश्रीचं नाव तसं आहे का? तसंच अमरचं नाव आहे.
हा त्या समोरच आहे बघ Amar in Amar in hotel restaurant आहे ना.
हा चला फक्त
हो इथं बघ लहान मुलांना खेळण्यासाठी पण.
मी खेळणार आहे.
हा चल दाखव बरं काय काय.
चला चला.
चल चल पुढं.
बाबा याला काय म्हणतात?
त्याला काय म्हणतात मला काय माहित, घोडे दिसतात बा मला.
हा गाडी गाडी.
हम्म राड गाड काय म्हणतात त्याला काय माहित बा.
हा याच्यावर बसतात आणि हा हा चला आता पुढं.
चक्कर चक्कर दिसतात ना. बस बरं बस बरं.
हा मला बसायला मला बसताच येईल.
<laughs>
You you you.
घोडा उलटा पळतोय, घोडा उलटा पळतोय खरा.
घोडा फिरतच नाही या
बस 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 बस. आ
चाललाय घोडा. तुगलुक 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 तुगलुक.
लयच पळतो ग.
तुगलुक तुगलुक. पडली पडली पडली.
बस बस, थांबव थांबव आता घोडा थांबव.
तुगलुक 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 तुगलुक. थांबा थांबा थांबा, थांबला.
थांबला का?
मी उतरते.
कस का ब्रेक आहे काय ग त्याला?
नाही.
त्याचा लगाम वाढला का तो?
हम्म लगाम या बघा.
हा
आता चला आपण ना. अयो यो यो.
अरे <laughs>
अरे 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 घोड्यावर तर उतरतच आहे ना, म्हणून तर मी बस.
गो
आईच्या घोडा.
गोडे
तुगलुक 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 तुगलुक.
भारी आहे ना, कसं आहे ना?
चला आता आता चढायचं
आपण आपण हॉटेलमध्येच आलो का दुसरीकडे कुठं आलो ग?
हॉटेल मध्ये जायचं. चला पटकन.
चला यो मग काय कुठं जायचंय?
झोकानंतर खेळू.
झोका नंतर खेळायचा.
इकडून या ना पहिले.
अं, चला, या तिकडे चढू. हो, इकडून लय भारी चढायला. मी असं चढणार आहे.
अरे बापरे, हा बाई, आता कसं काय करणार तू?
चपला हे बघा, मी त्याला पार पाडून दाखवणार.
हम्म हा, चपला बाजूला काढल्या.
हा, एक इथं पाय ठेवायचा, एक इथं, एक इथं, एक इथं, फिर ऐसा.
हा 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 हा. इथं किल्ल्यावर चढल्यासारखंच आहे ना? होय,
हाय फ्रेंड, हो, इकडे बघा, मी कशी येते हे बघा.
घसरगुंडी. अंधारात काही दिसत नाही बाबा.
चला परत जाऊ आपण, पण असं जाऊया.
असं उलट जाता येतं का? <laughs>
आता या घसरगुंडीने समोरून या, समोरून. पाणी पुढे नको जायला.
पाणी. चला चला जा, झोका झोका खेळायचं तुला पटकन.
झोका, मी झोपल्यावर. ओ बाबा,
कुठे? अयो, झाडावरती काय काजू आहे का लाईट आहे ग?
लाईट आहे.
काजू सारखं दिसतंय ना?
लय मजा येते मला.
मला हे सांग ना, हे काय सांग ना, मधमाशी आहे का माशी आहे?
अ, मधमाशी.
मधमाशी की?
हा, युहू! हे बघा.
हा,
युहू! युहू!
मला ऐक ना, तू खेळायला आली का जेवायला आली तू?
युहू! मी खेळणार मग जेवणार.
ऑर्डर दिली का तू?
हा हा हा, तंदूर रोटी.
जेवणाची ऑर्डर दिली का? काय दिले? चिकन हंडी आणि तंदूर रोटी
हा
आणि अजून काय दिलं? लॉलीपॉप.
हा, बाबा लय उंच जातोय.
अयो,
लॉलीपॉप पण मागवलाय. बाबा लय उंच जातोय.
चल चल चला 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 चला
हा बाबा ना,
चला, उशीर होतोय मग, चला.
अहो थांबत नाही ना. थांबा ना. थांबा की. बाबा, ते झाड किती मस्त आहे ना.
आ मग बघ ना, असं झाडावर असं वाटतं काजूच बसले काय त्याच्यावर.
तेच ना.
तुला माहित आहे काजू कसे दिसतात अंधाराचे?
हा, एकदम लाईट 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 असं वाटतंय उजेडच पडलाय.
हा हा
घोडे खेळायचे, घोडे
हा घोडे कुठे?
तर काय तिकडे तुगडुक तुगडुक.
हे हे घोडे नको बाई, आता उशीर उशीर होतोय, चला आपल्याला.
ठेवा. थांबा ना, झोकाच थांबा ना कवच.
थांबा ना, कस काय थांबा ना?
पाय दुखतंय थांबायला.
उडी मार, उडी मार, मार उडी. हा बघ बर.
बाबा परत आपण इथं
परत केव्हा यायचं दिवाळीला?
नाही हो.
आईला घेऊन येऊ ना मग. नाही नाही बरं हा यायचं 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 आईला आईला घेऊन
आता आता जेवण झाल्यावर.
जेवण झाल्यावर उलटी होईल ना बाई जेवण झाल्यावर यायचं.
Please please.
बरं चालेल येऊ मग येऊ मग. चल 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 चला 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 चला.
आता मी कशी खेळते माहिती का तुम्हाला?
हा
आईला छी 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 छी.
चला
चला ना, मला चक्कर मारायची. बाबा आपण त्या पायऱ्याने चढलो, ह्या पायऱ्याने एकदा चढून बघू ना.
ह्या पायरीने काय बरं चढ चल चल लवकर मग. आणि ती चप्पल चप्पल असं चप्पल घालून असंच जाऊ ना मग आपण.
येतं की जाता, थांबा की जरा. मी तिकडच्या घसरगुंडीवरून येणार.
हा चल. हा
असं या, असं तुम्हाला घसरगुंडी दिसेल माझी. Hi friend,
<laughs> हा या.
हेलो, इधर से इधर से, हेलो हेलो हेलो,
हा उतरा.
आले.
काय तिथं इथं बघ इथं बघ हे बघ येऊ दे बघ इथं बघ फडच्या बघ कसे बनवले बघ किती मस्त आहे ना.
पैसे पण अहो पाणी आहे हे बघा.
पाणी पाणी आहे का? हा मछली गई पाणी में. कसं आहे कसं आहे ते कसं आहे? इकडे बघ यांना करून दाखव. हा मछली गई मछली गई पाणी में.
नको नको नको.
एकदा एकदा तुझा व्हिडिओ ते लय व्हायरल झाला ग. हा हा
ठीक है. मछली गई पानी में छपक. इसको इंग्लिश में कहते हैं, आपको पता है? इतना नहीं पता आपको? इसको कहते हैं मछली गई पानी में छपक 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 छपक.
इकडं पण आहे हो, इथं पण आहे बघ आहे का?
चलो चलो. हाँ मछली देखो मछली.
हम्म कसं आहे हॉटेल? हॉटेल दाखव हॉटेल दाखव चल. त्या काकाला विचार ऑर्डर काय काय ऑर्डर पास झाली की ऑर्डर पास झाली की विचार ना मग त्यांना.
नको ना नको ना. चला चला
इकडं बघ येत एकदा चाललंय. कोणच्या टेबलवर बसाय सांग
बाहेर बसूया ना.
त्या काकांना विचार. ओ इकडे या, ओ इकडे या, चला बोलो त्यांना काकांना बोलो. ए कुठं बसायचं
बोलो.
विचार त्यांना कुठं बसायचं सांग त्यांना चांगली जागा विचार.
कहाँ बैठोगे बोलो बोलो.
हिंदीमध्ये बोल त्यांच्या संग.
मला हिंदी नाही येत ना.
बोल बोलने के लिए बैठने के लिए कहा जागा अच्छा है
कहाँ पर
बैठने के लिए कहाँ जागा अच्छा है?
हाँ, इसी अंदर भी बैठ सकते हो, यहाँ भी एक गार्डन है अपना, गार्डन का अपना.
अंदर फॅमिली.
काय अंदर है?
हा अगं ते फ्लॅट आहेत बाबा. तू आज आली का हॉटेलमध्ये जेवायला?
तिथं प्लेट नाहीच आहे.
योगी इथं फॅमिली योगी इकडं आतमध्ये फॅमिलीसाठी जागा आहे काय?
प्लेट नहीं है अंदर
चला बरं फॅमिली जाऊ आपण.
हम्म काय आईस्क्रीम काय काय जेवण झालं खाता का जेवायच्या आधी खाता?
आईस्क्रीम स्ट्रॉबेरी फ्लेवर. जेवण झाले खाऊ आपण.
त्यांना विचार फ्री असतंय का म्हणा, का पैसे देऊन असतं?
नको ना.
फ्री असते का विचार ना जेवण झाल्यावर विचार ना. मी कस काय विचारू त्यांना? विचार ना. योग इथे हा अंकल विचार. हिंदी में हिंदी में बात कर.
क्या बोलू?
आइसक्रीम खाने के बाद फ्री में मिलता है का पैसे देना पड़ता है?
आइसक्रीम खाने के बाद फ्री में मिलता है क्या?
मिलेगा ना आपको।
फ्री में?
आ गटाडी.
चल चल, फॅमिली रेस्टॉरंट इकडे इकडे इकडे.
चला फॅमिली फॅमिली रूम दाखवायची ना
आपण तिथे थंड थंड वाटत.
है का नाही? हम्म
हे बघा.
कुठं बसायचं? इथे चांगलं मस्त आहे का जागा? गार लाग जास्त गार लागतंय, जास्त गार लागते. इशू बाहेर बसू आपण.
नको एसी आहे.
आपण बर्फासारखं हो, मग आईस्क्रीम कधी खायची?
चला दाखवू द्या तरी तसं.
हा चला मग. तुला हात धुवायचा? हात धुवून घेतो. खेळली ना भरपूर.
बाहेर आहे ना बाहेर.
बाहेर आहे का?
ओ मा काका यांना तुम्ही मला नाही
का का
पाण्याच्या बाटली घ्यायची का?
पाण्याची बॉटल आपण बसल्याच्या नंतर भेटेल ना आपल्याला, है ना? हम्म? बाहेर अं, चल बाहेरच बाहेरच बस है ना, मोकळ्या हव्यात है ना?
बाहेर ही जाते बाहेर.
इशू आपण एवढं भारी हॉटेलात आलो आणि मोकळ्या हव्यात जेवायचं कसं ग?
मग चला एसीत, चला एसीत, चला की चला बाहेर.
<laughs> नको बाई, एसी मध्ये नको, जाऊन दे. आपलं गरम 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 सगळं जेवणार आपण, ते सगळं गार होऊन जाईल. हा. <laughs>
चला. ओ काय आलंय बघा.
हं? आई शपथ, काय आणलं ग? चिकन काय रे हे? लॉलीपॉप आहे का काय? त्यांना विचार काय आहे उसमें, काय आहे बोलणार.
हे काय काय आहे?
Chicken chilli dry.
Chilli chilli हे काय पण
Chicken chilli आली आपल्याला आहे ना? काय पूछ ना, पूछ ना उनको, हिंदी में बात कर.
गाजर आणि गाजर काकडी. क्या है?
ये क्या कैरेट एंड
कैरेट एंड क्या बोलते हैं किसके साथ खाते?
किसके साथ खाते हैं बोलना, किसके साथ खाते हैं? <laughs>
ए, चलो तुम देखो.
हात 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 हात.
हाँ धोने के ना.
हा yok yok issue बघ किती माणसं आले. yok किती हॉटेल फुल चालतंय ना, है ना? हम्म? हा कशी कसं धुतला का हात?
हाँ चला.
हम्म, चला चला बसा.
आप कहाँ पे थे?
हम्म. कसं आहे?
हम्म हम्म हम्म
हम्म एक नंबर ना? हम्म अजून ऑर्डर यायची बाकी आहे ना?
हम्म काय तर राहिलं दिसते का थोडीशी?
काय मिस्टेक आहे ग?
नाही म्हणजे काहीतरी यायचं बाकी आहे.
मग येणार आहेत ना मग अजून येते. आता शिक येतं थोडं थोडं शॅम्पल पाठवलं आपण, मागवलं.
हम्म एकदम भारी आहे राव.
हम्म एकदम भारी आहे. हॉटेलच नाव तसं आहे त्याचं.
हम्म अमर नाही, अमर.
हम्म अमर इन हॉटेल आहे ना? अमर अमर आणि इन आहे, अमर इन हॉटेल.
हा अमरीन अमरीन.
हम्म हम्म
इतकी मजा येते ना. बस बस
कशी आहे भाजी
एकदम मस्त.
है ना?
हम्म हा
चिकन हंडी मागवली ना? अवी चिकन हंडी. हम्म
हा अजून यायचंय ना?
अजून येणार आहे अजून एक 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 गरम गरम देतात ते गरम गरम.
ऐका ना बाबा, जुन्या काळातले आकाश कंदील बघा ना, आता बघायला सुद्धा भेटत नाही. ते बघा ते बघा,
कुठे आहे कुठे आहे? हा आहे काय? हा किती आहे ना, किती पाच सहा इथं लावलेले आहेत इथं आहे ना? हे पण ये बघ, हे पण ये बघ.
ते वापरतात आता, भेटतात ना ते.
हा नाही आता नाही, आता आता नाही पाहायला नाही भेटत आता असे, नाही पाहायला भेटत आता असे.
नाही मी ते एका ठिकाणी बघितलं होतं, इथं
कुठं? इथंच बघ, इथं आपण पहिल्यांदा आले, आपण नाशिकला बघितले होते, तू बारीक होती त्यावेळेस.
आताच बघितलं की.
हा असं म्हणायचं.
आणि नाशिकला लय छोटे छोटे होते, लय मस्त होते.
हा चालतंय मग.
एकदम मस्त काय मस्त मस्त मस्त
हम्म मासे खायचे का एकदा? मासे खायचे मग मस्त आहे.
मस्त.
लगेच सांग माशांची ऑर्डर द्यायला मग.
नको, एवढं खपणार नाही मला.
नको का? ए आई, आईसाठी घेतलं पार्सल?
नाही,
घ्या ना, दिली ना ऑर्डर त्यांना.
चला पटकन चला पटकन.
घे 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 घे, विचार विचार त्यांना आमची ऑर्डर झाली कोणा.
आमची ऑर्डर कुठे?
हम्म
सरप्राईज टेस्ट. अरे
आईसाठी सरप्राईज. काय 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 घेतलं
पनीर भाजी
अजून? काय घेतलं?
रोट्या.
रोट्या घेतल्या.
हम्म
आईला गपचीप सांगायचं. चला मग.
सांगायचं नाही. हम्म
हम्म चलो चला.
आईस्क्रीम.
नाही ते नंतर.